मंगळवेढा पंढरपूर तालुक्याच्या राजकारणात नेहमीच लक्षवेधी ठरलेल्या भालके ब्रँडची क्रेज आजही कायम आहे. दोन वेळा निसटता पराभव होऊनही Bhagirath Bhalke यांना पडलेली मतं डोळे फिरवणारी होती. याच पार्श्वभूमीवर आमदार Abhijit patil यांनी आगामी निवडणुकीसाठी भालके यांच्यासोबत हातमिळवणी करण्याची तयारी दर्शवल्यानं आता तालुक्यात मोठी राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आमदार पाटील आणि भगीरथ भालके यांचा ब्रँड एकत्र आल्यास विरोधक प्रशांत परिचारक आणि आमदार समाधान आवताडे यांची डोकेदुखी वाढणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. परिचारक गटानं सलग दोन विधानसभा पराभवानंतर पोटनिवडणुकीत आणि मागील वर्षीच्या निवडणुकीत समाधान आवताडे यांना पाठिंबा देत त्यांच्या विजयात मोठा वाटा उचलला आहे. आमदारकी नसतानाही प्रशांत परिचारक यांची पंढरपूर तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर मोठी पकड आहे. दिवंगत भारत भालके यांच्या 2.5 वर्षांचा अपवाद वगळता मागील 40 वर्षांपासून परिचारक गटाची पंढरपूर नगरपालिकेवर तसेच पंचायत समितीवर सत्ता कायम आहे. जिल्हा परिषदेमध्येही त्यांचेच उमेदवार अधिक निवडून येतात. परिचारक गट स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवतो आणि जिंकतो हा आजवरचा अनुभव आहे. त्यांनी देखील जोरदार तयारी सुरू केली आहे. दुसरीकडे Bhagirath Bhalke यांच्या पाठीशी आजही दिवंगत भारत भालके यांची पुण्याई कायम आहे. दोन वेळा विधानसभेला पराभव होऊनही त्यांनी 1 लाखाहून अधिक मते मिळवली आहेत. कोणतीही संस्था, राजकीय पद नसताना आणि पूर्ण वेळ राजकारण न करताही मागील वर्षी त्यांना लाखाहून अधिक मते मिळाली होती. विधानसभा निवडणुकीपासून ते राजकारणात अलिप्त असले तरी त्यांची ग्रामीण भागात अद्यापही मोठी क्रेज आहे. या क्रेजचा वापर करण्यासाठी आमदार Abhijit patil यांनी त्यांच्याशी युती करण्याची तयारी दर्शवली आहे. आता विठ्ठल कारखान्यातील पराभव विसरून भालके पाटलांना टाळी देण्यास तयार होणार का, हा मुख्य प्रश्न आहे. जर पाटील भालके युती झाल्यास पंढरपूरच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अत्यंत चुरशीच्या होणार हे निश्चित आहे.